नमस्कार स्वागत आहे आपले व्ही स्टोरी इनसाइट सी आपल्या आठवणीच्या चॅनलवरती आपण पाहणार आहोत श्यामच्या आई रात्र तिसरी मुकी फुले बारकू भाकर खाल्ली की नाही रे येतोस ना आश्रमात शिवाने विचारले आई वाढ लवकर तिकडे सुरू सुद्धा होईल गोष्ट बारकू आपल्या आईला घाई करू लागला कसल्या रे रोज उठून गोष्टी ऐकता रोज तुझी घाई जा उपाशीत नाहीतर आल्यावर भाकर खा बारकूची आई म्हणाली बारकू खरच निघाला त्याला त्या भाकरीपेक्षा गोष्टीच आवडत त्याच्या पोटाला भाकर पाहिजे होती परंतु त्याच्या हृदयाला शिवा जलदिने निघाले वाटे लागली तरी त्याचे शिवाला भान नव्हते बोलो बनसरी धरिनू जय जयकार श्याम सुंदर हरिनू जय जयकार असे आश्रमातील भजनाची धून ऐकू येत होती बारकू व शिवा आले तो शेवटचे समाप्तीचे श्लोक म्हटले जात होते अहिंसा सत्यस्तेय ब्रह्मचर्य असंग्रह शरीरश्रम आस्वाद सर्वत्र भयवर्जन सर्वधर्मी समानत्व स्वदेशी स्पर्श भावना ही एकादश सेवावे नम्रत्वे व्रत निश्चय शामने गोष्टीस सुरुवात केली आज मी फुलांची गोष्ट सांगणार आहे लहानपणी मला फुलांचा फार नाद होता फुलासारखी सुंदर व पवित्र वस्तू जगात कोणतीच नसेल पृथ्वीवरच्या फुलांनी व आकाशातील ताऱ्यांनी माझ्या जीवनावर अनंत परिणाम केले आहेत माझ्या वडिलांनाही फुलांचा फार नाद पूजेला भरपूर फुले त्यांना पाहिजे असत जास्वंद कर्ण गुलाब रास्तुरा वगैरे नाना प्रकारची फुलझाडे शेतावर होती माझे वडील गणपतीचे मोठे भक्त दररोज एकवीस दुर्वांची जोडी ते गणपतीला वाहवा खुरटलेल्या वाळलेल्या दुर्वा त्यांनी कधी वाहिल्या नाहीत वाटेल तितके लांब जातील परंतु हिरव्यागार झुपकेदार लांब दुर्वा ते घेऊन येतील देवाला साधी दुर्वा वाहवा याची ती तरी चांगली नको का असे ते म्हणत माझ्या वडिलांपासून फुलांचे वेड मी घेतले परंतु आईपासून फुलांवर प्रेम करावयास शिकलो मी फुलांसाठी पहाटे उठत असे आमच्या गावात बकुल वृक्ष पुष्कळ होते बकुळीची फुले फारच सुंदर व सुवासिक असत त्यांच्यात मधही असतो लहान लहान जणू मोतीच अशी ती दिसतात लहान लहान बटणेच जणू असे वाटते भकुळीच्या फुलांच्या मी परड्या भर भरून आणावयाच्या सकाळी फुले जमून ठेवावयाची व दहा वाजता शाळा सुटून आल्यावर त्यांचे हार वडील ते देवळातील देवांना नेऊन घालीत सकाळी बकुळीची मोत्यासारखी फुले जमवावयाची व सायंकाळी गुलाबाक्षीची फुले गोळा करावयाची सायंकाळी गुलाबाक्षीची फुले जमविण्यासाठी शाळा सुटताच मी पळत जात असे दुसऱ्याच्या घरी जाऊन त्यांच्या गुलाबाची फुले मी आणीत असते कारण त्यांना ती थोडीच हवी असत फुलांची आवड आहे आहे कोणाला कोणाला देवपूजा को हवी करणारे सारे होत आहेत फूल तोडून कोणी नाकात गोमतील नाहीतर घामट केसात खोवतील फुले देवाच्या पूजेसाठी फार तर थोडी तोडावीत नाहीतर ते झाडावरच शोभू द्यावीत तेथे ती देवालाच वाहिलेली आहेत आज मी फूल तोडू शकत नाही फूल म्हणजे परमेश्वराची रसमयी सौंदर्यमयी मूर्ती असे मला वाटते परंतु लहानपणी देवासाठीच तोडून मी जमवीत असे गुलाबाक्षीच्या फुलांसाठी मुलामुलीन भांडणे व्हावयाची फुलांचा देठ लांब बारीक व कोवळा असतो देठाच्या टोकाला बारीक मनी असते गुलाबाक्षीची फुले नाना रंगाची असतात पिवळी पितांबरी लाल पांढरी शिटकावाची कितीतरी प्रकार गुलाबाची काळे मनी फारच सुंदर असतात माझी आई तुळशीच्या अंगणात बसून त्या फुलांच्या माळा करी गुलाबाक्षीच्या फुलांची माळ फुलांचे देट एकात एक गुंतवून त्याला सुईदोरा लागत नाही या माळाचेही अनेक प्रकार असतात तोड्याची माळ दुहेरी माळ बायका निरनिराळ्या तऱ्हेने ती गुंफतात त्या दिवशी रविवार होता रोज शाळा सुटल्यावर सर्वजण फुले वेचावयास जात असो पाटी दफ्तर घरी ठेवून जो आधी पळत जाईल त्याला अधिक फुले मिळत परंतु रविवारी कोण जाईल याचा नेम नसते त्याच्या आधीच्या रविवारी मला एक सुद्धा फुल बाकीच्या मुलांनी मिळू दिले नाही म्हणून त्या दिवशी मी निश्चय केला की आज आपण सारी फुले आणावयाची लवकर जाऊन कळ्याच तोडून आणावयाच्या असे मी ठरविले गुलाबाक्षीची फुले चार वाजल्यावर फुलू लागतात सायंकाळी नेट फुलतात फुले फुलू लागायच्या आधीच मी जावयाचे ठरविले बाहेर ऊन होते तरी मी निघालो एक फडके बरोबर घेतले होते तीन वाजण्याचा आमच्या शेजारच्या व धोंडोपंत मागील गुलाबाक्षीच्या कळ्या मी तोडल्या गुलाबाक्षीच्या न फुललेल्या कळ्यांना घुबे म्हणतात हे सारे घुबे मी तोडून आणले घरी आल्यावर मी एक तामन घेतले व त्यात पाणी घालून कळ्या टाकून ठेवल्या संध्याकाळी आई म्हणाली आज फुले नाही रे आणायला जात मागच्या रविवार सारख्या उशिरा गेलास तर एक सुद्धा नाही हो मिळणार मग रडत बसशील माळेला नाही तर नाही पण चार आणून ठेव मी तर केव्हाच आणून ठेवली आहेत तू माळ करतेस का मी विचारले आंतर तर मी येथेच तुळशीजवळ बसते म्हणजे घरात डेखे पडायला नको आई म्हणाली मी तामन आणावयास गेलो परंतु तामणीला फुले नीट फुलली नव्हती ते पाहून मी खड्ड झालो ती फुले परडीत घालून मी आईजवळ नेऊन दिली हे रे काय पाणी सेठिबती आहे कळ्याच तोडून आणल्या होत्याच वाटते तरीच नीट फुलली नाहीत श्याम अरे झाडावर नीट फुलू तरी द्यावे की नाही त्यांना एवढा काय आधाशासारखा का गेला सुतावळाहून असे आई मला बोलत होती तोच शास्त्री बुवाकडची धोंडोपंताकडची बन्या बापू बाबी सारी मुले आली श्यामने तुमच्या सारी आणली हो फुले तोडून आम्हाला एकही ठेवली नाही याने बाबी म्हणाली का रे श्याम केव्हा चोरट्यासारखा जाऊन घेऊन आलास सारी फुले बापू बोलला चोरट्यासारखा मी नेहमी नाही वाटते येत तुमच्याकडे फुले नेण्यासाठी मी म्हटले नेहमी आपण सारेजण बरोबर असतो बन्या म्हणाला मागच्या रविवारी मला उशीर झाला तेव्हा एकतरी फूल ठेवले होते का माझ्यासाठी मी विचारले पण मी माझ्या परडीतले देत नव्हते का तूच फनकार्याने निघून गेलास मला का नाही थांबलात बरे पाहून घेत असे म्हणून तू गेलास हा असा आज सूड घ्यावयाचा होता वाटते बाबी म्हणाली माझी आई सारे ऐकून घेत होती ती शांतपणे म्हणाली बन्या बापू ही घ्या तुम्हाला फुले पुन्हा नाही हो श्याम असे करणार नाही ना रे श्याम असे म्हणून आईने त्यांना फुले दिली श्याम येत जाहो रोज संध्याकाळी फुले वेचायला नाहीतर राग धरावयाचा असतो का आत्ताच येतोस आपण छत्तो पाणी नाहीतर लक्षुबाई ताक दे डेरा पुटला मडक दे तो खेळ खेळू बन्या म्हणाला माझी आई म्हणाली आता उशीर झाला आहे उद्या खेळा हो बन्या बापू मुले गेली माझे तोंड गोरे मोरे झाले होते आई मला म्हणाली श्याम दुसऱ्याच्या घरची फुले त्यांना न सांगता सवरता आणू नये त्यांना विचारून आणावी आपण आधी गेलो तर त्यांना हाक मारावी परंतु सर्वात वाईट गोष्ट म्हणजे अशी मुखी फुले तोडून आणणे तू अधीर झालास परंतु पदरात काही पडले नाही फुलांना झाडावर नीट फुलू द्यावे बाहेरच्या पाण्यात कळ्या किती वेळ टाकल्या तरी फुलत नाहीत आईच्या दुधावर बाळ पोसते तसे बाहेरच्या दुधावर पोसत नाही घरच्या साध्या अन्नाने जशी पुष्टी येते तशी खानावळीतील दुधातुपानीही येत नाही झाडे म्हणजे फुलांच्या माता झाडे कळ्यांना जीवनरस पाजित असतात त्यांना फुलवितात झाडांच्या मांडीवरच कळ्या चांगल्या फुलतात फुले फुलली म्हणजे मग ती देवासाठी जा आपल्या देवाला दोन कमी मिळाली तरी चालतील घरच्या देवांना मिळाली तरी ती देवांनाच ना कोठे गेली तरी देवालाच मिळतील आपल्या घरातील देवांना सारी फुले हवीत असे वाटू नये ते देवाला आवडणार नाही देवाच्या पूजेत सर्वांनी भाग घ्यावा देवाला एक फुल मिळते तरी पुरे परंतु नीट फुललेले व्हा गड्यांनो अशा खुडून आणलेल्या मुक्या कळ्यांबद्दल मातेलाच वाईट वाटेल आई आपल्या लहान मुलांना मांडीवर खेळविते घरात वाढविते व मग त्यांना जगाच्या सेवेस देऊ टाकते त्याप्रमाणेच फुलांना वाढवितात रसमय गंधमय करतात व ती विश्वभराच्या पूजेस देण्यासाठी तयार असतात अर्धवट खुडून आणलेल्या कळ्या नीट फुलत नाहीत अर्धवट कामे नीट फुलत नाहीत फळत नाहीत जगात अर्धवट काही नको जे कराल ते नीट नेटके संपूर्ण सांग करा उशीर लागला तरी हरकत नाही काहीतरी वेडे वाकडे करण्यापेक्षा न केलेले बरे माझी आई मला म्हणे श्याम मुक्या कळ्या नको हो तोडू त्यांना फुलायला संधी दे त्यांना नीट फुलू दे अशी ही श्यामच्या आईमधील मुकी फुले रात्र तिसरी पुढील भाग चौथी पुण्यात्मा यशवंत पाहण्यासाठी आणि अनी असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी व्ही स्टोरी इन्साइट्स हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद